आदरणीय डॉक्टर पद्मसिंहजी पाटील साहेब पाटील साहेब माजी गृहमंत्री, माजी पाटबंधारे मंत्री मंत्री महाराष्ट्र राज्य व माजी खासदार यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी व संत गोरोबा काका यांच्या चरणी मी प्रार्थना करतो की साहेबांना निरोगी व उदंड आयुष्य लाभो लाभो सुख शांती सुख शांती लाभो लाभो. डॉक्टर साहेब हे आमचे दैवत आहे. गेले डॉक्टर साहेबाबरोबर गेले पंचेचाळीस वर्षापासून मी, विजयराव चव्हाण, सुरेश देशमुख, रशीद काजी ही आम्ही सतत त्यांच्याबरोबर त्यांचा राजकीय प्रवेश सुरू झाल्यापासून त्यांच्याबरोबर होतो आणि आताही त्यांच्याबरोबरच आहोत. जनसेवा ही तीच सेवा. त्याप्रमाणे डॉक्टर साहेबांनी हे सुरू केलेलं हे एक चांगल्या प्रकारचं लोकांमध्ये एक चांगल्या प्रकारे लोकांना त्यापासून चांगल्या प्रकारे सर्व त्यांना मिळत आहे, त्याचा फायदा मिळत आहे. अशा प्रकारे डॉक्टरनी वेगवेगळ्या प्रकारे या जिल्ह्याचा, मग ते पाटबंधारे असो, एम एस बी असो, या लाईटचे रस्त्याचे असो, हे जे जाळं विणलेले आहे. अशा प्रकारे यांनी काम केलेलं आहे. कृष्णा खोऱ्याचं तर पाणी डॉक्टर साहेबांमुळंच हा ह्या जे मराठवाड्याला या जिल्ह्याला मिळालेलं आहे, बीड, लातूर आणि उस्मानाबादला. अशा प्रकारचे हे आपले नेते हे उत्तम उत्तम स्वभाव, उत्तम असे हे नेते, आपले मोठे नेते, आपुलकीने सर्वांना बरोबर घेऊन चालणारे, सर्वांसाठी झटणारे, अहोरात्र विकासाचं काम करणारे. तसंच नेरूळला एक त्यांनी तिथंसुद्धा शैक्षणिक संस्था निर्माण केलं, हॉस्पिटल निर्माण केले आणि तिथंसुद्धा असा शिक्षणाच्या सर्व सोयी करून दिल्या, आरोग्याची सोय करून दिली आणि ह्या भागातील लोकांना मोफत शिबिर चालू केलं. गेले दहा वर्षापासून आम्ही मोफत शिबिर ग्रामीण भागात घेतो, प्रत्येक गावना गावाला जातो. ह्या जिल्ह्यातील कळंब असो, तुळजापूर असो, उस्मानाबाद असो, सगळ्या तालुक्यातील गावाला आम्ही शिबिर ठेवतो आणि प्रत्येक गावी जाऊन शिबिर घेतो, मोफत उपचार देतो. समजा पुढचा इलाज करायचा असेल तर आम्ही नेरूळ नवी मुंबई इथं पाठवतो. त्याला सर्व खर्चानं सर्व मोफत सोय, त्याची सोय राहण्याची, थांबण्याची, त्याची तिथली ऑपरेशनची किंवा काही गरज असेल मोठ्या दवाखान्यात तर मोठ्या दवाखान्यात सुद्धा पाठवून आम्ही मोफत सोय करतो. जाण्या येण्याची सगळी सोय मोफत करून त्या त्यांची सेवा करतो आणि आज त्यांचा हा वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत. आणि त्या साजरा करत असताना काही बऱ्याच वर्षापूर्वी त्यां त्यांच्याबरोबर असल्यामुळे त्यांचे काही विरोधी स्वभाव साहेब वेळेला अन्यायाविरोध सुद्धा कणखर प्रमाणात लढा देतात आणि सा सगळ्याशी आपुलकीने वागतात. कारण का पुन्हा पुन्हा सांगावं लागतं की साहेब हे सामान्य माणसाबरोबर सामान्य माणसाबरोबर सामान्य माणसात राहून सामान्य जनतेच्या सर्वांचे कामं करणारे हे एक नेते आहे. म्हणून पुन्हा पुन्हा सांगावं लागतं की बाबा डॉक्टर साहेब हे आमचे नेते आहे. असे ह्या डॉक्टर साहेबांच्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना शुभेच्छा हार्दिक शुभेच्छा देतो. मी एक छोटासा साहेबाचा गेली पंचेचाळीस वर्षापासून एक लहानसा कार्यकर्ता आहे. त्यांनी मला त्या आपल्या कुटुंबाचा सदस्याप्रमाणे वागणूक दिली, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी व त्यांचा आभारी आहे. व असंच डॉक्टर साहेबा डॉक्टर साहेबाचं आम्हाला मार्गदर्शन लाभो, त्यांचं मार्गदर्शन लाभो, त्यांचा आशीर्वाद लाभो व आम्हाला एकशे एकाव्या वर्षी त्यांचा वाढदिवस आपण आपल्या सर्व जनतेच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण वाढदिवस मोठा साजरा करूया. या निमित्ताने एवढं बोलतो.